सांगली जिल्ह्यातील एका मुलाने आपल्या वडिलांच्या स्मरणार्थ सिलिकॉन पुतळा बनवला आहे. जिवंत माणसासारखा हा हुबेहूब पुतळा दिसतो. त्वचा, रंग, रूप, केस, भुवया, चेहरा, डोळे आणि शरीराचे अवयव हे जिवंत माणसासारखे दिसतात. महाराष्ट्रातील सिलिकॉनचा हा पहिला पुतळा आहे. अरुण कोरे यांनी त्यांचे वडील स्वर्गीय रावसाहेब शामराव कोरे यांच्या स्मरणार्थ हा सिलिकॉन पुतळा बनवला आहे. सांगली जिल्ह्याचे सुपुत्र आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक रावसाहेब कोरे यांचा मागील वर्षी ऑन ड्युटीवर असताना कोरोना झाल्याने त्यांचं निधन झालं. एक कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून त्यांची ओळख होती. कोळी समाजाचे ते नेते होते. त्यांनी अनेक तरुणांना नवनवीन उद्योग सुरू करण्यात मोलाचं सहकार्य केलं आणि मार्गदर्शन केलं होतं. मागील वर्षी ऑन ड्युटीवर असताना कोरोना झाल्याने त्यांचं निधन झालं. कोरे यांच्यात आकस्मिक निधनाने त्यांच्या कुटुंबियांना मोठा धक्का बसला. घरातील कर्ता पुरुष या कुटुंबाने गमावला. वडिलांचं छत्र गेल्याने कोरे यांचा मुलगा अरुण पोरका झाला. वडिलांची पोकळी कशी भरून काढायची याचा विचार करत असताना सिलिकॉन पुतळ्याची संकल्पना अरुण कोरे यांना सुचली. त्यातून हा पुतळा उभारण्यात आला. राज्यातील सिलिकॉनचा हा पहिला पुतळा आहे, तर देशातील हा दुसरा सिलिकॉनचा पुतळा आहे.
साहेबांची उणीव भासणार नाही या पद्धतीचा आम्ही सिलिकॉनमध्ये अत्यंत हुबेहूब असा पुतळा आम्ही बनवून घेतला. या पुतळ्याचे वैशिष्ट्य म्हणजे या पुतळ्याचे कपडे आपण बदलू शकतो, केसाची स्टाईल चेंज करू शकतो, यामध्ये घड्याळ किंवा अंगठी, चेन हे सगळं घालू शकतो, पायाचे शूज बदलू शकतो. अशा पद्धतीचा हा अत्यंत हुबेहूब असा म्हणजे साहेब नाहीत हे कधीही भासणार नाही असा पुतळा आम्ही बनवून घेतलेला आहे. आणि तो सध्या आम्ही सांगली येथे विश्रामबागला आम्ही राहत्या घरी एक त्यांच्यासाठी सेपरेट एक खोली करून त्यामध्ये आयुष्यभरामध्ये त्यांनी केलेले कार्य आणि जे काय मित्रवर्ग त्यांचा आहे त्यांना ते नेहमी सोबत आहेत असं वाटाय व नेहमी सोबत आहेत हे जाणाय जाणावं म्हणून त्यांचा एक स्टॅच्यू तिथं आम्ही रूम त्या खोलीमध्ये आम्ही बसवतो आहे पुतळा. आणि त्यांनी केलेल्या आयुष्याचे मध्ये जे काही कामं केली होती त्याचे फोटोज असं एक म्युझियम आम्ही बनवलेलं आहे.